नमस्कार मंडळी, आज आपण तुम्ही बघत असाल संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी विद्यापीठ इथे आलेलो आहोत. तर इथली मला तक्रार आलेली होती, या संदर्भात मी भेटायला आलो आहो इथे उपोषणाला. बघू शकता, आज 40वा दिवस आहे उपोषणाचा. तर आपण आता प्रतिक्रिया घेऊया यांची, सरांची, ज्यांनी मला तक्रार केली आहे या संदर्भामध्ये. तर नेमका काय विषय होता? तुम्ही पोलीस स्टेशनला गेले, त्यांनी तक्रार दिली, तर काय झालं?
आम्ही या ठिकाणी तक्रार दिली होती, पण त्यांनी म्हटलं का हे तुमचं क्षेत्र नाही, तर तुम्ही तक्रार देऊ शकत नाही त्याच्यात. नंतर मग आम्ही <clears throat> Yavatmal Lohara police स्टेशनला आम्ही तक्रार दिलेली आहे 12/6ला. आणि नंतर 13 तारखेला आम्ही यवतमाळ SP ला पण आम्ही तक्रार केली आहे, पण त्या तक्रारीचं आजपर्यंत काहीच हे झालेलंच नाही आहे. त्याच्यातून म्हणजे पुढे गेलेलीच नाही आहे तक्रार आणि आमच्यापर्यंत कोणी चौकशीसाठी आलं पण नाही, आम्हाला विचारपूस सुद्धा झालेली नाही आहे त्या ठिकाणी.
बघा, या प्रकारची अवस्था इथे मला दिसत आहे. तर याची दखल घेण्यात यावी अशी मी या सरकारला, शासनाला आणि पूर्ण राजकारणी लोकांना हात जोडून नम्र विनंती करतो.